बघा, मनीषा गायकवाड, जिल्हा वर्धा, मला आत्ताच चार हजार पाचशे आले, धन्यवाद दादा. ठीक आहे, आत्ताच पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. ओके, welcome. फक्त काही सेकंद वेट करा, ताई दादा सगळ्यांचे पैसे जमा होणार आहेत. हा, कंटिन्यू पैसे येणं सुरुवात आहे आणि पैसे सुद्धा येणार आहे. काही काही सेकंद वेट करा. ठीक आहे, चला माझा आवाज येतोय एकदा कमेंट करा, पटकन दिवशी कमेंट करा सगळेजण. आवाज येतोय का? चला, हो हो, ओके, चला चला चला. शुभांगी ताई, ओके ओके, चलो शुभांगी ताई, ठीक आहे, चलो ओके. चला बघा, तुमच्या समोर एक मनीषा ताई आहेत, मनीषा गायकवाड, ज्यांनी कमेंट केली की जिल्हा वर्धा, मला आत्ताच चार हजार पाचशे आले, धन्यवाद दादा. कळतंय का? म्हणजे तुमचे पैसे हे रात्रभर येत राहणार आहेत का? तर हो, काल जसे तुम्हाला रात्री दोन वाजता, तीन वाजता, सकाळी चार वाजता पैसे आले, साडे दहा वाजता आले, आता नऊ वाजून पन्नास मिनिटाला पैसे आले. त्याच्यानंतर आत्ताची कमेंट आहे मनीषा गायकवाड म्हणून ताई आहेत, ताई welcome तुमचं. त्यांची कमेंट आहे की मला आता चार हजार पाचशे जमा झाले आणि आज सर्वाधिक पैसे पंधराशे पेक्षा चार हजार पाचशे रुपये सगळ्यात जास्त महिलांना आले. एकंदरीत पन्नास लाख महिलांना आज पैसे जमा झालेले आहेत. अर्जुन वाघमारे आहेत, आज सात वाजता चार हजार पाचशे आले. बघा तुमच्या समोरच आता कमेंट आहेत आणि काही मी कमेंट सुद्धा घेणार आहेत. आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक गुड न्यूज आहे, आता सगळ्या लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज आहे. तुमचं गॅस कनेक्शन तुमच्या बायकोच्या नावचं असू द्या, तुमच्या नवऱ्याचं नावचं असू द्या, तुमच्या धीराचं नावचं असू द्या की भायाचं किंवा सासऱ्याचं किंवा सासूचं, कुणाच्या नावचं असू द्या, तुम्हाला जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आज बघा, आज कोणाला त्या ठिकाणी गॅसची सबसिडी जमा झाली असेल तर चेक करा, कारण तुम्हाला म्हटलं होतं एकंदरीत एका गॅसचे तुम्हाला जे पैसे मिळणार होते त्याच्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार असा दोन्हीचा हिस्सा मिळून मिळणार होता. तर काही महिलांना केंद्राचे पैसे नाही मिळतात, राज्याचे जो सबसिडी हिस्सा आहे अन्नपूर्णा योजनेचा, उज्ज्वला योजनेचा आणि आता आपली लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा, त्याचे पैसे तुमचे गॅसचे सुद्धा जमा झाले, त्याचा सुद्धा तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवणार आहे. त्याच्यामुळे बघा, एक तर तुम्हाला दिवाळी बोनस अडीच हजार रुपये, त्याच्याबरोबर ऑक्टोबर हा चालू महिना आणि नोव्हेंबर महिना त्याचे सुद्धा तीन हजार येत्या आठ दिवसामध्ये जमा होणार आहेत. कारण की आचारसंहिता लागणार आहे आणि अजित पवारांनी सांगितलं की आचार आचारसंहितेच्या अगोदर मी लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये पाठवणार आहे. ठीक आहे, ते सुद्धा येणार आहेत, अडीच हजार रुपये बोनस ते पण येणार आहे. आणि आता तुमची गॅसची सबसिडी सुद्धा पैसे जमा झाले, त्याच्याच बरोबर आज पन्नास लाख महिलांना चार हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले. चार हजार पाचशे रुपये आणि पंधराशे असे मिळून पन्नास लाख महिलांच्या खात्यात आता पैसे जमा झालेले आहेत, जमा केलेले आहेत. आणि आताचे काही स्क्रीनशॉट आहे, आता तुम्ही सुद्धा बघत असाल कमेंट, तुम्ही सुद्धा एकदा चेक करा. त्या कमेंटमध्ये आत्ताच महिलांना पैसे जमा झाले त्यांची सुद्धा कमेंट आहे. ठीक आहे, तर हे पैसे चालू. चला, गणेश परित आहेत, चार हजार पाचशे आले म्हणताय. ओके, चला welcome दादांनो. आणि तुम्हाला पैसे आले असतील तर त्या ठिकाणी बघा स्क्रीनशॉट आहे तर नक्की शेअर करायचा. आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे जो स्क्रीनवरती तुम्हाला दिसतोय. आणि सगळ्या महिलांसाठी अजून एक गुड न्यूज आहे.
पैसे आले असतील नसतील सगळ्या महिलांसाठी फॉर्म अप्रूव्हल असेल नसेल त्या महिलेला दिवाळीचं जे गिफ्ट आहे एक दोन हजार पाचशे रुपयापर्यंत ते सगळ्या महिलांना मिळणार आहे. तुमचे फॉर्म अप्रूव्हल असू द्या की पेंडिंग असू द्या, फक्त लाडकी बहीण योजना फॉर्म भरला असला तर त्या महिलेला पैसे मिळणार आहे. हे पण तुम्हाला आठ बघा लक्षात ठेवा, ऑक्टोबरच्या आठ तारखेपासून ते ऑक्टोबरच्या दहा तारखेपर्यंत तुमच्या खात्यात येणार आहेत. तीन हजार प्लस अडीच हजार रुपये आणि तुमचे गॅसचे सबसिडीचे आज जमा झाले. अनेक महिलांनी काही स्क्रीनशॉट पाठवलेले आहेत, हेच पैसे आहेत. ठीक आहे, तर हे तुम्हाला स्क्रीनशॉट अधिकृत दाखवणार आहे मी, काळजी करू नका, फक्त एकदा लाईक करा. तुमचे जे काही सहकारी आहेत, ज्या ताई आहेत ज्यांना पैसे अजून मिळाले नाहीत त्या ताईंना सुद्धा त्या ठिकाणी काय करा, शेअर करा हा व्हिडिओ की पैसे जमा होणार आहेत. आणि लक्षात असू द्या, अजून एक तुम्ही चूक करताय, काही महिलांनी सुद्धा चूक केली, काल काही महिलांनी कमेंट केल्या, आज सुद्धा कमेंट केल्या की पैसे जमा झाले नाही. मग व्हॉट्सअपला सुद्धा त्यांनी सांगितलं सर पैसे जमा झाले नाही, माझा अगोदरच फॉर्म अप्रूव्हल झाला. मग बॅलन्स चेक करा म्हणून सांगितलंय तर ते म्हणे ऑनलाईन बॅलन्स चेक करता येत नाही. मग त्या बँकेमध्ये गेल्या, पोस्टाचं अकाउंट होतं आणि तिथं जाऊन त्यांनी चेक केलं पैसे, तर पैसे आले होते, चार हजार पाचशे जमा झाले होते आजच त्यांच्या खात्यामध्ये. मग लक्षात असू द्या, तुम्हाला मेसेज येणं कंपल्सरी अजिबात नाही, सगळ्यांनाच मेसेज येतात असं होत नाहीये, काही महिलांना मेसेज चार दिवसांनी पण येतात. पण तुम्ही तुमचं बॅलन्स चेक करणं गरजेचं आहे की अकाउंटला पैसे जमा झालेले आहेत. आणि आपण उगाच कमेंट करतो आले नाही आले नाही आले नाही, त्यामुळे तुमचं अकाउंट एकदा चेक करा पैसे जमा झालेत का. त्याच्यात काही महिला अशा आहेत, दोन वर्ष अगोदर अकाउंट खोललं होतं, तीन वर्ष अगोदर कुठल्या तरी योजनेसाठी, तेव्हा त्या महिलेने आधार सीडिंग केलं होतं आणि ते पैसे आता तुमच्या त्या खात्यात आलेले आहेत. तो मोबाईल नंबर पण नाहीये. मग आधार सीडिंग चेक केल्यावर मग कळालं की हे हे आधार सीडिंगला माझं अकाउंट तिथं दाखवतंय आणि हे मी तर दोन तीन वर्ष अगोदर काढलेले आहेत पैसे त्याच्यात आले आणि बँकेवाल्याला संधी मिळाली, खाऊन घेतले बँकेने पैसे. तर तसं तुमच्या बाबतीत सुद्धा होऊ नये. तर आधार सीडिंग एकदा चेक करा कुठल्या बँक खात्याला माझा आधार लिंक आहे. हा चला बघा, आताचे मनीषा गायकवाड, मनीषा गायकवाड वल्ला वर्धा जिल्हा, ठीक आहे, आताच पैसे जमा झाले. तुमच्या सुद्धा कमेंट घेतो मी. सर रक्षाबंधनला रुपये आलेत आलेत नाही तर ओवाळणीला का, काय असं वाटत नाही. सरला पटेल बघा, तुम्हाला आले नसतील ठीक आहे, हरकत नाहीये, पण अनेक महिला आहेत, लाखो महिला आहेत, लाखो म्हणायचं नाही, करोडो महिला आहेत ज्यांना पैसे जमा झाले, रक्षाबंधनाला सुद्धा जमा झाले. चौदा पंधरा सोळा सतरा साधारणतः एक कोटी सात लाख महिलांना त्या रक्षाबंधनाच्या दिवशी आदल्या दिवसापर्यंत पैसे जमा झाले. त्याच्यानंतर मग एकोण एकोणतीस तीस एकतीस ला त्याच्यात सुद्धा बावन्न लाख महिलांना पैसे जमा झाले. आणि आता पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस आजची कालची एक आणि आजची दोन कंटिन्यू राहिलेल्या महिलांना पैसे सरकार जमा करत आहे, होत आहेत. आणि त्याच्यात सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की जे गॅस कनेक्शन त्याचे तुमचे पैसे खात्यात जमा होणार तर ते सुद्धा खात्यात जमा झाले. तुम्ही मेसेज तुम्हाला आलाय, अनेक महिलांना आला, अनेक महिलांना आला नाहीये, तो बॅलन्स चेक करा, पैसे कुठून आले तुमच्या खात्यामध्ये, तर ते सुद्धा पैसे तुमच्या खात्यात जमा झाले, लक्षात असू द्या सगळ्या महिलांनी. त्याच्यामुळे सगळ्यांनी पटकन दिवशी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, कोण आहे इथं? सिद्धेश बाणे आहेत, आज आले एक वाजून पंधरा मिनिटांनी दुपारी आले, चार हजार पाचशे धन्यवाद मुख्यमंत्री साहेब. बघा सिद्धेश बाणे आहे जे रोज आपल्या चॅनलच्या माध्यमातून कमेंट करत होते की पैसे आले नाही, परंतु त्यांना सुद्धा आज पैसे मिळाले. चला, गॅस कनेक्शन माणसाच्या नावावर आहे, बायकोच्या नाही. तुषार दादा चालणार आहे. बघा गॅस कनेक्शन तुमचं बायकोच्या नावावर असू द्या किंवा माणसाच्या नावावर असू द्या, अन्नपूर्णा योजनेचा ही अट कुणासाठी? बघा महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन असावं ही अट आहे तुमची अन्नपूर्णा योजनेची, ठीक आहे. पण ज्या महिला लाडकी बहीण योजनेत फॉर्म भरलाय त्या सगळ्या महिलांना पात्र केलंय. आणि आता जे रेशन दुकान तुम्ही जिथून रेशन धान्य आणतात, तुमचं केशरी कार्ड असेल, ठीक आहे, पिवळं कार्ड असेल, तर तो डाटा सरकारने कलेक्ट केलेला आहे. ई केवायसी तुम्ही तिथे केला असेल तर, नसेल केलं तर करून घ्या. त्याच्याबरोबर गॅस कनेक्शन ज्या कंपन्या आहेत, ठीक आहे, त्यांचे जे डीलर आहेत त्यांच्यासोबत सुद्धा कनेक्शन केलंय. आणि एकंदरीत हे जे पैसे आहेत तसे मिळून तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मग केंद्राचा जो काही सबसिडी आहे तो अगोदर जमा होणार आहे किंवा राज्याचा होणार आहे, तो मागे पुढं एक दोन दिवसात होईल. परंतु आज अनेक महिलांना ती गॅसची सबसिडी आहे त्यांच्या खात्यात जमा झाले, त्याचा तुम्हाला अधिकृत स्क्रीनशॉट दाखवतो मी, काही वेळ वेट करा. चला ओके सिद्धेश बाणे welcome. चला सर मला आले नाहीत, ओके दादा, सौरव दादा येतील तुम्हाला, आले नाही येतील. चला, हा, ज्यांना एक रुपया आला नाही ना त्याच्यासाठी अजून एक गुड न्यूज आहे. ज्यांना एक रुपया आला नाही तुम्हाला सहा हजार येऊन जातील, चार हजार पाचशे प्लस दीड हजार सहा हजार तुमच्या खात्यात येत्या आठ दिवसामध्ये. आज वेट करा, रात्री बारा एक दोन तीन चार सकाळी पाच सहा सात वाजेपर्यंत पैसे आलेत. काल सुद्धा आलेत, आज सुद्धा आलेत आणि आता सुद्धा नऊ पन्नास ला आलेले आहेत. आता सुद्धा दहा वाजता पैसे जमा झालेले आहेत. चला ओके ठीक आहे ठीक आहे चला. तर त्यामुळे तुमचे सुद्धा राहिलेले जे पैसे आहेत, चला बघा विजय खरात आहे तुमच्या समोर कमेंट आहे त्यांची आत्ताचीच की पैसे आले, धन्यवाद. चला त्याच्यानंतर सर मला पण आलेले आहे पंधराशे. अनिता चव्हाण आहेत, सिद्धेश बाणे आहेत आणि हे जे आहेत ते नेहमी आपल्या चॅनलला रेग्युलर राहणारे आहेत आणि त्यांना रोज ती कमेंट होते त्यांची की आमचे पैसे आले नाहीयेत, तर त्यांचे सुद्धा आता पैसे आलेले आहेत. चला अर्चना आहेत, मला पण आलेले आहेत चार हजार पाचशे. चला.
अर्चना जाधव आहे. ठीक आहे, सगळ्यांना येत आहेत बघा. त्याच्यामुळे गॅस कनेक्शन सुद्धा आता राहिले पैसे ते पण येतील पुढच्या दोन महिन्याचे, ते पण तुम्हाला पैसे जमा होतील. फक्त एकदा अकाउंट तुमचं चेक करा, गॅस कनेक्शन जे आहे त्याचे पैसे तुमच्या खात्यावर जमा झाले का, कारण अनेक महिला आहेत त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. चला, संगीता मिश्रा आहेत, हमको पंधराशे मिल गए है, धन्यवाद. ओके, welcome ताई. चला सगळ्यांना आज शक्यतो सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. दहा चाळीस झालेले आहेत, एक एक दोन म्हणजे कंटिन्यू सुरू आहेत. काल सुद्धा तुम्हाला पाहिलं ना दोन वाजता पैसे जमा झालेले आहेत. ठीक आहे, आता दोन वाजून वीस मिनिटं आले का? ठीक आहे, चला दुपारी आलेले आहेत. हो, रात्री पण आता आले, नऊ पन्नास ला आलेले आहेत. आता पण सर मला आले नाही पैसे, सुवर्णता येऊन जातील तुम्हाला, तुमचे राहिले सगळ्यांचे येतील, काळजी करू नका. तुम्ही फक्त या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. सगळ्या ज्या महिला आहेत तुम्ही लाईक करत नाही दादा, लाईक करा. चला, मला पण आले आहेत पंधराशे, thank you sir. चला, प्राची सपकाळ आहेत, सी आहे प्राची सी, ओके चला ठीक आहे, तुमच्या खात्यावर सुद्धा येऊन जात येईल पैसे. चला ओके ओके ठीक आहे, घेतोय. मोरे आहेत, चला वृषाली मोरे, त्यांचे सुद्धा कमेंट होते अनेक दिवस की पैसे आले नाही, पैसे सगळ्याचे येऊन जातील, तुमचे पैसे आले नाही. चला अजून एकही हप्ता आला नाही, जिल्हा सांगली, तुमचे येऊन जातील बघा, वेट करा काही वेळ किंवा उद्याच्याला येतील मग. ज्या राहिले चला ऑगस्टला अप्रुव्हल झालाय, फक्त पंधराशे आले. कुणाल दादा, ज्यांना फक्त पंधराशे रुपये आलेले आहेत तर तुम्हाला पुढच्या हप्त्यामध्ये म्हणजे आठ दिवसामध्ये हे तीन हजार राहिले तुमचे आणि पुढचे तीन हजार सहा हजार असे तुमच्या खात्यात जमा होणार. त्यांचं सुद्धा सांगितलं. आणि तुमचं गॅस कनेक्शन कोणाच्या नावावर असतं, फक्त त्या ठिकाणी कुटुंबामध्ये. आता हे पैसे कोणाला मिळणार? समजा एक कुटुंब आहे तुमचं आणि रेशन कार्डवर तुमच्या घरातले दहा व्यक्ती आहेत, पाच व्यक्ती, सहा व्यक्ती, त्याच्यापैकी फक्त एकाच कुटुंबाला कुठल्याही, जरी तुमच्या त्या कुटुंबातल्या मुलांचं सगळ्यांचं लग्न झालं असेल, वेगवेगळे गॅस कनेक्शन असतील, परंतु रेशन कार्डवर जेवढ्या महिला आहेत त्यापैकी एकाच महिलांना ह्या गॅस कनेक्शनच्या पैशाचा लाभ मिळणार आहे, बाकीच्या महिलांना मिळणार नाही. अच्छा, विजय शिंगारे आहेत, आता कमेंट केली चार हजार पाचशे आले सर, ओके welcome दादा. चला सर, अहमदनगर जिल्हा आहे, कर्जत तालुका, चार ऑगस्टला माझा फॉर्म अप्रुव्हल झाला आहे, तरी नाही आले अजून, काय प्रॉब्लेम आहे कळतच नाही माझ्या नंतरच्या महिला. ताई बघा तसंच झालंय, अनेक महिलांना तसं झालंय की नंतरच्या महिलांना आले, परंतु त्यांचे सुद्धा काल जशी तुमची कमेंट आज आहे, काल त्यांची सुद्धा कमेंट होती, त्यांना आज सुद्धा पैसे जमा झाले आणि आज साधारणतः एक पन्नास लाख महिला त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. तारीख किती आज? दोन ऑक्टोबर, गांधी जयंती, जागतिक शांतता दिवस आहे. ठीक आहे, बघा दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आठ वाजून बावन्न मिनिटाला आहे, त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झालेले आहे.
आत्ताच आहे क्रेडिटेड. त्याच्यानंतर काही कमेंट आहेत बघा. हे बघा, इथं जर पाहिले तुम्ही क्रेडिटेड पाचशे नऊ रुपये दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस by A P B S P C L L P G subsidy. ठीक आहे, तुमच्या अकाउंटवरती पाठवलेलं आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे त्यांची, आणि आपल्याला आता आठ वाजून एकोणसाठ मिनिटाला आठ वाजून एकोणसाठ मिनिटाला हा स्क्रीनशॉट पाठवलेला आहे. म्हणजे लक्षात असू द्या, तुमचे गॅस सबसिडीचे जे पैसे आहेत ते सुद्धा येत आहेत. चला, आधी म्हटले पंधराशे येणार, मग तीन हजार येतील, मग चार हजार पाचशे, आता सहा हजार, नंतर किती? कोण रे मंगल मंगलता एकदा चेक करत जा ना उगं, रिकामी कमेंट करत जाऊ नका. पैसे आलेत ना सगळ्या, तुमच्या समोर स्क्रीनशॉट आहेत, त्यांनी सुद्धा महिलांच्या कमेंट आहेत. ठीक आहे, हा जे म्हटलेलं आहे तेवढे पैसे बरोबर आलेत महिलांना, तुम्हाला आले नसतील तर वेट करा, उद्याच्याला येतील. ठीक आहे, हा सगळ्यांनीच जेवढे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्या वेळेला सांगितले त्यावेळेला सगळ्या महिलांना पैसे जमा झाले, त्यांच्या अधिकृतपणे स्क्रीनशॉट सुद्धा आहेत, तुम्हाला सुद्धा येऊन जाते. चला, मला व माझ्या मुलीला एक रुपया आला नाही, हिंगोली जिल्हा पुणे हे नेवालता येऊन जातील ना बघा. आता तुम्ही एकले आहेत का पैसे आले नाही? अजून लाखो आहेत. आज पन्नास लाख महिलांना पैसे पाठवले, अजून वीस बावीस लाख महिला ज्यांना पैसे आले नाही त्यांना उद्या येतील. आले म्हणताय, ओके. अं, ऋषाली जगदाडे जगाडे, ओके चला ठीक आहे. चला आले साहेब पैसे आले आज, ओके. धनंजय पोळ आहे पाल आहेत, ओके दादा चला चला. चार हजार पाचशे आलेले आहेत. सय्यद आले sir Jalgaon, thank you for guidance, okay welcome दादा. बघा पैसे येत आहेत ताईनो, तुम्ही काय करा, तुम्ही त्या मेसेजचं वाट बघता, तुम्ही मेसेज चेक करतात, मेसेज आला का, मेसेज आला का, आणि तिकडे बँकेमध्ये पैसे पण आलेले असतात, तुम्हाला ते पण माहित होत नाही की बँकेत पैसे आलेत का. मग बँकेने कट केल्यावर तुम्हाला मेसेज येईल की पैसे कट झाले, तेव्हा तुम्हाला माहित होईल की पैसे आले. त्याच्यामुळे तुम्ही त्या मेसेजच्या भरोश्यावर राहू नका की मला एस एम एस येईल, एस एम एस येईल, मेसेज येईल पैशाचा, तो येईल, बँकेने कट केला तो बॅलन्स चेक करा एकदा, कारण बॅलन्स अनेक महिला आहेत ज्या महिलांना एस एम एस चेक, त्याला वाटलं एस एम एस येईल तर एस एम एस चेक करत बसल्या पैसे पैसे येईल, कारण त्यांना वाटतं मी एटीएम वर गेले मला पैसे काढले की लगेच एस एम एस येतो, कोणी टाकले की लगेच एस एम एस येतो. परंतु याच्या संदर्भामध्ये डेबिटच्या संदर्भात तुम्हाला कधी कधी चार चार दिवस मेसेज येत नाही, त्याच्यामुळे बँकेला संधी देऊ नका पैसे कट करायची, पटकन दिवशी पैसे काढून घ्या. दादा तुमच्या गायडन्समुळे धन्यवाद. अश्विनी कदम welcome ताई. चला एक रुपया आला नाही तुमचा, सुवर्णा नाळे येऊन जाईल बघा. चला मुझे भी पैसा नहीं मिला है भैया, ओके खुशबू जा येऊन जातील ना पैसे तुमचे. चला सांग रेशन कार्डचं केवायसी म्हणजे काय बघा, तुम्ही जिथून रेशन घेता ना, समजा ज्या दुकानातून तुम्ही रेशनचं धान्य घेता, रेशनचं धान्य घेतात त्या दुकानाकडे एक मशीन असते दुकानदाराकडे छोटी, जिथं आपण शॉप करतो, आपलं एटीएम कार्ड असेल, क्रेडिट कार्ड शॉप करतो ना, तशा टाईप मशीन असते. ते आपला आधार नंबर घेतात आणि अंगठा लावून देतात. ठीक आहे, काही सेकंदामध्ये तुमची केवायसी होती, फक्त तशी केवायसी करायची, तुम्हाला काही वेगळं नाही, काही एक रुपया घेत नाही ते, एक रुपयाही तुम्हाला घेत नाही, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करायची गरज नाहीये. चला.
नाही मिळाले अमरावतीवाले, सागर दादा येतील बघ. बालाजी दादा सलगर बोनस पण येणार आहे. म्हणजे महिलांना जर विचार केला तुमचा बघा तुम्हाला एक अडीच हजार रुपये बोनस, तीन हजार रुपये पुढच्या दोन महिन्याचे आणि गॅस सबसिडी हे सुद्धा या आचारसंहितेच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये सगळ्या महिलांचे जमा होणार आहे. सुधाकर पवार आहेत, पुढे गेले कमेंट त्यांची, एक मिनिट हा गेले त्यांची कमेंट आता वरती. हा, परभणी जिल्हा पवार यांना एक रुपया आला नाही, यांचा फॉर्म दोन महिने झाले एक रुपया आला नाही. दादा एकदा तुम्ही चेक करा ना, तुमचा जो फॉर्म आहे तो अप्रूव्ह झालाय का? जर झाला असेल तर कुठल्या बँकेला तुमचं आधार सीडिंग आहे ते पण एकदा चेक करून घ्या ना. चला, नरेश चौधरी आहे ज्यांचं म्हणणं आहे आज दादा आज गॅसचे आठशे सहा रुपये आलेले आहेत. ताईनो दादानो तुमचे गॅसचे पैसे सुद्धा येत आहेत, जमा होत आहेत. त्याच्यामुळे ज्या महिला आहे तर महिला तुम्हाला एकदा चेक करा हे गॅसचे पैसे जमा झालेत का. अनेक महिला आहेत त्यांच्या खात्यात गॅसचे पैसे जमा झालेले आहेत. हा, आणि दुसरी गोष्ट बावीसशे पन्नास नाही तर तुम्हाला अडीच हजार रुपये जी घोषणा केली ते पण पैसे मिळणार आहे. ओके ओके अमरावती येथील दादा, अमरावती मेसेज येत नाही, बॅलन्स चेक करा. तुषार दादा म्हणतो welcome दादा. चला सर मला एकोणतीस तारखेला आले आहेत. Okay welcome my family blog वाले. चला मला पंधराशे रुपये आले, तिन्ही मुख्यमंत्री साहेबांचे अभिनंदन. बघा हर्ष आहेत, माफिया गेमिंग वाले आहेत. ओके चला सर माझे आले चार हजार पाचशे दुपारी एक वाजता संभाजीनगर. शिवाजी पवार आहे, शिवानी पवार आहे सॉरी. चला दादा आज गॅसचे आठशे सहा रुपये आले. बघा नरेश चौधरी आहेत ज्यांनी कमेंट केलेले आहे, त्याच्यामुळे तुमचे सुद्धा जे पैसे आहेत सगळ्या महिलांचे पैसे तुमच्या खात्यात जमा होऊन जातील. गॅसवाले नाव महिलांच्या नावचं असू द्या किंवा पुरुषांच्या, काही फरक नाही पडणार आता. चला तुमच्या गायडन्स वर चला धन्यवाद दादा, तुमच्या गायडन्स पैसे आले. ओके अश्विन ताई welcome. मला पण अजून एक रुपया आला नाहीये, संतोष दादा येऊन जातील. हा मेसेज येत नाही, बॅलन्स चेक करा ताई दादा. ओके चला ठीक आहे. मला पैसे आले चार हजार पाचशे. बघा रंजना आहे दळवी. आता हे जे मेसेज आहे आता मी टाईप करतोय का दादांनो, आता यांचा माझा काही जास्त संबंध आहे, माझ्या ओळखीचे पण नाही. जसं मी तुम्हाला मार्गदर्शन करतोय आपल्या न्यू चॅनलच्या माध्यमातून रोज त्या ठिकाणी लाईव्ह येऊन काही प्रमाणामध्ये तुम्हाला अपडेट देतोय, पैसे कधी येणार आहे, काय काही प्रॉब्लेम असं घेतोय, तर तुम्हीच आहे ते सगळेजण की तुम्हाला पैसे जमा झालेले आहेत. चला दत्ता बोटे चे येऊन जातील, पालघरवाल्यांचे येऊन जातील. हा चला चला साबीर शेख आहेत, ताहिर शेख अहमदनगर अं, एक नऊ दोन हजार चोवीस ला आले पैसे पंधराशे. ओके एक तारखेला आले. चला धन्यवाद दादा. मीना आहेत वळवी पंधराशे चार हजार पाचशे आलेले आहेत. गॅसचे पैसे येण्यासाठी काय करावे? संतोष दादा काही करायची गरज नाही. लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असेल, ज्या ज्या महिलेने लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय ना त्या सगळ्याला पैसे होतील. चला शीतल कदम आहेत, चार हजार पाचशे आलेले आहेत आज. ओके welcome ताई. चला स्क्रीनशॉट शक्य असेल तर दादांनो तुम्ही त्या ठिकाणी जे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले सगळ्यांनी आपल्याला स्क्रीनशॉट पाठवून द्या, पैसे तुमच्या खात्यात जमा झाले. चला पुणे जिल्हा आहे, आम्हाला फक्त पंधराशे आले, बाकी तीन हजार. हर्षल ताई येऊन जात. बघा आज सुद्धा मान्य केलंय.
आदिताई तटकरे आहेत, त्यांनी मान्य केलंय की जे पैसे आहेत आमच्या काही कारणामुळे महिलांच्या खात्यात कमी गेलेले आहेत, तर ते सुद्धा आम्ही या आठ दिवसामध्ये त्यांना देणार आहोत असं म्हटलेलं. त्याच्यामुळे काळजी करू नका, सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होत. चला रंजनाताई तुमचे सुद्धा पैसे येतील ना. पूजा चला, चला welcome पूजा. चला सर गॅसचे पैसे कधी येतील? गणेश दादा येत आहेत, आज आलेत अनेक महिलांचे, तर तुमचे सुद्धा येऊन जातील. आज येतील, आज नसतील आले तर उद्या येतील. चला या आठ दिवसात गॅसचे सगळे पैसे आठ दिवसामध्ये राहिलेल्या सगळ्या महिलांना गॅसचे पैसे सुद्धा येणार आहेत. चला दत्ता सूर्यवंशी आहे, दत्तू तीन हजार आलेले आहेत, पण सप्टेंबर महिन्याचे पंधराशे. दादा आज रात्रीपर्यंत येतील पैसे तुमच्या खात्यात, जर नाही आले तर उद्या येतील बघा. रावसाहेब आव्हाड पंधराशे चार हजार पाचशे आले, दादा येतील बघा. गीता गोपीनाथ थोरे अजून एकही रुपया आला नाही, छत्रपती संभाजीनगर जिल्हा. ताई उद्याच्याला पैसे येतील तुम्हाला किंवा आज रात्री येऊन जाईल. चला मला आठशे आले गॅसचे का हे पैसे आहेत. चला आम्रपाली आहेत, हो ताई हेच पैसे आहेत, काही ना पाचशे आले, काही ना सहाशे आले, काही ना आठशे आलेले आहेत गॅसचे सबसिडी, ते सुद्धा वाढतील तुम्हाला. तिन्ही गॅसचे जे पैसे आहेत ते येऊन जातील तुमच्या खात्यात. बघा दुसऱ्या अकाउंटवर पैसे पाठवले, ते अकाउंट तुम्ही किती दिवस झाले यूज केलं नाही, जर अनेक दिवस यूज केलं नसेल तर तुमच्या खात्यात सुद्धा जे पैसे आहेत ना दादांनो तर ते कट होऊ शकतात. लवकर जा बँकेशी कॉन्टॅक्ट करा आणि काढून घ्या पैसे. चला लता पाटील आहेत बघा आताचे, सर आता चार हजार पाचशे मिळाले बघा, आताची कमेंट आहे. आणि दुसऱ्या अकाउंटवर गेले असेल तर हरकत नाही, काळजी करू नका, ते सुद्धा पैसे तुम्हाला येऊन जातील. फक्त एवढंच करा की उद्या जाऊन पटकन दिवशी ते पैसे तुमचे काढून घ्या. चला नऊ वाजून अठराला मेसेज आला आहे, मला आले चार हजार पाचशे, धन्यवाद. वर्षा आहेत त्यांनी कमी नऊ वाजून अठरा मिनिटाला, म्हणजे तुमचे रात्रभर, जसे काल तुम्हाला मी सांगितलं ना अनेक महिलांनी आपल्या स्क्रीनशॉट पाठवले, काल त्यांना पैसे आले दहा वाजता, अकरा वाजता, बारा वाजता, एक वाजेपर्यंत पैसे जमा झाले. चला Bhakti sir good night sir, okay. चला भक्ती सर ताई नो तुम्हाला सुद्धा गुड नाईट, काळजी करू नका, ओके. दादा आपण बोलले म्हणजे नक्की येणारच आहे, thank you bro, okay Datta Patil thank you. चला welcome तुमचा. गॅस तुषार दादा येईल बघा, गॅस सबसिडी बद्दल माहिती सांगतोय, तर आज अनेक महिला आली, उद्या सुद्धा येतील, त्याच्यामुळे काळजी करू नका. जे काय प्रति गॅस एका गॅसचे तुम्हाला आठशे तीस रुपये येणार, त्याच्यामध्ये केंद्राचे काही पैसे असणार आहेत, केंद्राचे म्हणजे उज्ज्वला योजनेचे आणि आपल्या राज्याचे अन्नपूर्णा योजना त्याचे काही पैसे मिळून असे तुम्हाला एका गॅसचे आठशे तीस रुपये येतील. ओके ठीक आहे. चला मंगल भोसले दादा तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज सकाळी ठीक नऊ वाजता पैसे आले, चार हजार पाचशे, धन्यवाद दादा, ओके welcome ताई. चला.
बघा पैसे येण्याची मुदत किती म्हणताना तुम्ही ताईंना तसं काही नाही, मुदतीचं काही नाही. आचारसंहिता म्हणजे निवडणूक तुम्हाला माहित असेल आता आपल्या राज्याची निवडणूक होणार आहे विधानसभाची, दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट आहेत विधानसभेला, याची निवडणूक नोव्हेंबर मध्ये आहे. पण त्याच्या अगोदर निवडणुकीची घोषणा होते ऑक्टोबर मध्ये. केंद्रीय निवडणूक आयोग जो आहे तो त्याची घोषणा करतो निवडणुकीची, आणि ज्या दिवशी घोषणा करतो या दिवशी निवडणूक होणार आहे, या दिवशी तुमची फॉर्म भरण्याची तारीख असणार आहे, कोणाला फॉर्म मागे घ्यायचा असेल तर त्याची तारीख आहे, प्रत्यक्ष मतदानाची तारीख आहे. हे ज्या दिवशी घोषित करताना त्या दिवसापासून आचारसंहिता लागत असते आणि आचारसंहिता लागली तर हे बाकीचे सरकारी कुठलेच काम करता येत नसतात, पैसे कुठेच पाठवता येत नसतात. मग त्याच्यामुळे आचारसंहिता तुमची शक्यतो दहा किंवा त्या ठिकाणी बारा तारखेच्या नंतर लागेल ऑक्टोबरच्या. त्याच्या अगोदर सरकार सगळ्यांना पैसे जमा करणार आहे, राहिलेल्या सगळ्या महिलांना. चला मला नऊ वाजून तीस मिनिटाला चार हजार पाचशे आले. सुनीता आहेत, ओके welcome ताई. पूजा मिश्रा आहेत, पंधराशे रुपये आले मला सव्वीस तारखेला, ओके welcome ताई. चला माझे पंधराशे आले, धन्यवाद दादा. चला तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज सकाळी नऊ वाजता पैसे आले, ठीक, चार हजार पाचशे, धन्यवाद. बघा तुम्ही जर पाहिले असेल या सगळ्यांच्या कमेंट आहेत की या सगळ्या महिलांना कालपर्यंत पैसे आले नव्हते, तर आज त्यांना पैसे आले. जसे तुम्हाला सुद्धा तुमची सुद्धा कमेंट असेल की आज पैसे आले नाही, तर ताईंनो तुम्हाला सुद्धा उद्या पैसे येतील. त्याच्यामुळे तुम्ही जेवढ्या ताई आता लाईव्ह आहात सगळ्यांनी आपले चॅनल लाईक करा. बघा सातशे अडुसष्ट आठशे पर्यंत महिला, नऊशे पर्यंत महिला लाईव्ह होत्या आणि आता काय झालंय तुम्ही लाईकच नाही केलं, एक शंभर पण लाईक नाही आलेला. त्याच्यामुळे सगळ्यांनी लाईक करा. त्याच्याचबरोबर तुम्ही नवीन असता आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलं असेल पटकन सबस्क्राईब करा. आणि तुमचे जे काही मैत्रीण असतील, पाहुणे असतील, जे काही सहकारी असतील, तुमचे व्हॉट्सअपचे काही ग्रुप असतील, चॅनल असतील, तर त्यांना शेअर करा. तर त्यांना सुद्धा माहिती होत्या की गॅसचे सुद्धा पैसे आलेत, येत आहेत, बाकी सुद्धा पैसे मिळणार आहेत रात्री. आणि काही त्या मेसेजच्या भरोश्यावर राहू नका. कधी कधी एस एम एस येतो, कधी येत नाहीये. तुमचं बॅलन्स चेक करा, ऑनलाईन सुद्धा चेक करतात. तुमच्याकडे ऑनलाईन सुविधा नसेल तर बँकेत जायची तेवढी तकलीफ करून घ्या. हो अमोल दादा सगळे, अमोल दादा एच डी एफ सी बँकेचे सुद्धा पैसे जमा होतात ना, काळजी करू नका. तुषार दादा घेतो मी गॅसच्या सबसिडी संदर्भात सुद्धा. हो सर आले मला चार हजार पाचशे रुपये, thank you. चला सुनीता साबळे आहेत, ओके welcome ताई तुमचं. चला मला सविता देसाई मला काहीच आले नाही ताई, तुम्हाला उद्या येतील बघा, आज नसतील आले ना तर तुम्हाला उद्या खात्यात जमा होऊन जातील ना. पूनम आहेत, तुम्हाला आले नाही का ताई? तर आज तुम्हाला सुद्धा येऊन जातील. वेट करा, आज जर आले नसतील येऊन जातील. चला लता पाटील आहेत, दहा वाजून पन्नास मिनिटाला मला आलेले आहेत चार हजार पाचशे रुपये. हो चला मोनिका आहेत, thank you sir, पैसे आले आता चार हजार पाचशे नऊ वाजून तीस मिनिटांनी. बघा दहा वाजून तीस मिनिटांना दीपक यांना आले, आता नऊ वाजून तीस मिनिटांना आलेले आहेत. म्हणजे पैसे तुमचे आज रात्रीपर्यंत म्हणजे सकाळीपर्यंत सगळ्या महिलांच्या शक्यतो खात्यामध्ये जमा होऊन जातील. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. बघा इथं आता सतरा सेकंड अगोदर कमेंट केली, मला पाच वाजता चार हजार पाचशे जमा झाले, माझ्या आईला पण आले नाहीये. ठीक आहे, आलेले आहेत, आले नाही, ज्या काही कमेंट आहेत त्या सगळ्या घेतो. पाच वाजता चार हजार पाचशे रुपये जमा झाले, यांना सुद्धा आपण रिप्लाय दिलेला आहे. त्याच्यानंतर बघा दादा मला फक्त पंधराशे आले, तीन हजार आले नाही, म्हणजे यांना चार हजार पाचशे येणं अपेक्षित होतं, आले नाही, फक्त त्यांच्याकडे किती आले, पंधराशे जमा झाले. चला सर मला पंधरा चार हजार पाचशे आले, धन्यवाद शिंदे सरकार. ओके welcome ताई, ओके thank you. सगळेजण लाईक करा दादांनो आणि शेअर करा, आपलं चॅनल सगळ्याकडे शेअर करून द्या. ऑगस्ट मध्ये तीन हजार आलेले आहेत पण पंधराशे आले नाही, येतील ताई, तुम्हाला सुद्धा येतील, काळजी करू नका. त्याच्यानंतर बघा सर मला मिळाले नाहीये तर तुम्हाला सुद्धा पैसे मिळतील उद्याच्याला. आज आले म्हणताय पंधराशे, सात मिनिटं अगोदरची कमेंट आहे. आता ह्या लाईव्ह लेक्चरच्या तर कमेंट आपण घेतो, जे काळजी करू नका. ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार बोनस, चार दोन हजार पाचशे असे सगळे पैसे त्या ठिकाणी येणार हो ताई, तेवढे येणार, सगळे येणार आहेत, काळजी करू नका. फक्त त्या ठिकाणी वेट करा, जसं आतापर्यंत तुम्ही थांबलात तसंच पुन्हा थांबा, येतील. चला मी आशा गायकवाड, माझे पैसे जमा झालेत, मलाही मिळाले साडेचार हजार रुपये, मी पुण्यावरून बोलते. ओके welcome ताई. चला चार हजार पाचशे आले आता एक दुपारी एक वाजून छत्तीस मिनिटांनी आज आलेले आहे. त्याच्यानंतर thank you sir आले म्हणताय, चौदा मिनिटं अगोदरची कमेंट आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊन. चला मला आले पंधराशे, तीन हजार भेटले नाही, रुपाली ताई येतील बघा. पैसे आले, धन्यवाद चार हजार. अब्दुल आहेत ज्यांनी कमेंट केले, मॅसेजची वाट बघू नका, बँकेत जाऊन चेक करा. तुषार दादा welcome, धन्यवाद. एकनाथ भाऊसाहेब आज तुम्ही लाडक्या बहिणीला चार हजार पाचशे दिले. मनीषा पवार आहेत, welcome. चला सगळ्या बघा तुम्ही जर पाहिलं असेल तर साधारणतः सगळ्या महिलांचे जेवढे लाईव्ह आहेत कमेंट आहेत की पैसे जमा झालेले आहेत, तर तुमचे सुद्धा जमा झाले, त्याच्यामुळे काळजी करू नका. आणि शक्यतो तुम्ही काय करा, वाट बघू नका मेसेजची, बॅलन्स एकदा चेक करून घ्या. चला आज सकाळी पहाटे पहाटे पंधराशे रुपये आले आहे, धन्यवाद सर. गॅसची सबसिडी मिळत नाही, पुरुषांच्या नावावर गॅस आहे, ताई येऊन जाईल आज, आज आले नाही तर उद्या येऊन जाईल, असू द्या. ती जी तुमची ही होती अन्नपूर्णा योजना, ती आट काढलेली आहे लाडक्या बहिणी योजनेसाठी, त्याच्यामुळे काळजी करू नका. फक्त तिथं ज्या महिलेच्या नावावर काय आहे रेशन आहे आणि त्या रेशन म्हणजे पिवळं रेशन कार्ड असेल किंवा केशरी रेशन कार्ड असेल किंवा पांढरा असेल, या महिलेला काय होणार आहे तिथं त्या रेशन कार्डवर किती कुटुंब आहे, समजा एक व्यक्ती आहे, ठीक आहे हा, आणि अजून एक महिला आहे, हे सर्व आणि याचं कुटुंब, यांचं पुन्हा एक मुलगा आहे, त्याची बायको आहे, पुन्हा दुसरा मुलगा आहे, त्याची बायको आहे, असे जर सहा सात जण आठ जण यांचे नाव असतील, चार पाच जण, त्याच्यापैकी कुठल्याही एकाच कुटुंबाला या गॅसचे पैसे जमा होणार, बाकीच्या महिलांना पैसे जमा होणार नाहीत खात्यामध्ये. कळतंय का? हा.
एकोणतीस तारखेला मिळाल सर, मला हप्ता कधी येणार? आज आज तुम्हाला सगळ्या महिलांना पैसे जमा झाले येऊन जातील. ताईंनो दादांनो, तुम्ही एवढे जण लाईव्ह असताना त्या ठिकाणी काय करत नाहीये, लाईक करून देत नाही. शंभर पण लाईक नाही दादांनो, सगळे जण लाईक करा, पटापट लाईक करा. चला सातशे आठशे जण लाईव्ह. चला धन्यवाद भाऊ. आज पंधराशे चार हजार पाचशे आले. राजपूत ओके welcome दादा, येऊन जातील ना. पंधराशे रुपये आले आता दहा वाजून पंचावन्न मिनिटं. आदिनाथ शिंदे आहेत जे म्हणतात त्यांना पंधराशे रुपये आलेले आहेत आता दहा वाजून पंचावन्न मिनिटं. ओके दादा, ओके welcome. चला बघा, लक्षात असू द्या, तुमच्या सुद्धा खात्यात पैसे जमा होतील. हा पंधराशे नाही आहात. ओके ओके, चला चला चला. मला एकही हप्ता आला नाहीये दादा, मला साडेनऊ वाजता चार हजार पाचशे आले, धन्यवाद दादा. ओके चला, गर्विक लाईट वाले आहेत ज्यांनी कमेंट केले, ओके welcome दादा. तुम्हाला सगळ्या महिलांना पैसे जमा होणार, त्याच्यामुळे काळजी करायची अजिबात गरज नाहीये. कोणी महिला असतील त्यांना पैसे आले नसतील तर सगळ्या महिला निघून जातील. हा चला पवार, तुम्हाला आले नाही का? येतील बघा. आता किती मिळणार? सप्टेंबर मध्ये फॉर्म भरलाय, अप्रूव्ह झालाय, मिळून किती मिळणार आहे तुम्हाला? सप्टेंबर महिन्याचे पंधराशे ताई, त्याच्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार रुपये येत्या आठ दिवसामध्ये तुमच्या खात्यात जमा होतील. त्याच्याबरोबर अडीच हजार रुपये जे वेगळे तुम्हाला एक दिवाळी गिफ्ट म्हणून देणार आहेत तर ते सुद्धा वेगळे मिळतील. हो हो, ह्या जे अत्यंत महत्वाच्या तुम्हाला कमेंट सुद्धा दाखवल्यात, स्क्रीनशॉट सुद्धा दाखवलेत, याचे सुद्धा पैसे आलेत, सगळे पैसे आलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही फक्त तुमचं बॅलन्स चेक करा एकदा, पैसे आलेत का. आणि तुमचे ज्या काय महिला वर्ग आहे त्या महिला वर्गाचे काय व्हॉट्सअपचे ग्रुप असतील, सगळ्या ग्रुपला हा व्हिडिओ आपला शेअर करा. तुमच्या सुद्धा गावातला कोणाचा ग्रुप असेल सूरज दादा, तर त्यांना सुद्धा शेअर करा. पंधराशे आले दादा आज. कांचन सूरज जयस्वाल, ओके welcome ताई तुमचा. चला अब्दुल दादा आहेत, पैसे आले चार हजार पाचशे, धन्यवाद दादा. ओके welcome दादा. चला ओके welcome. चला ताईनो दादा काळजी करू नका, सगळ्याच्या महिलांच्या खात्यात जमा होतील पैसे. ओके गुड नाईट. सगळ्या लाईक करा, सगळ्या ताईने एकदा लाईक करून द्या, पटकन दिवशी लाईक करून द्या. जेवढ्या ताई लाईव्ह आहेत पटकन दिवशी लाईक करून द्या.